माण तालुक्यात वर्गमित्राकडून अत्याचार, अल्पवयीन मुलगी बनली कुमारी माता, तिनं विश्वास ठेवला, त्यानं विश्वासघात केला. माण तालुक्यातील एका गावात वर्गमित्राकडून मैत्रिणीवर वारंवार अत्याचार केल्याची घटना घडली असून संबंधित घटनेतून सदर मुलगी कुमारी माता बनली असून तिने एका अर्भकाला जन्म दिला. त्यानंतर बलात्काराची घटना उघड झाली, त्याला अटक करण्यात आली आहे. याबाबत म्हसवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार माण तालुक्यातील बनगरवाडी येथील नितीन धनाजी ढेरे यानं संबंधित मुलगी अल्पवयीन असून देखील तिच्यावर प्रेमसंबंध निर्माण करत त्यानं तिला देवापूर व दिघंची तालुका आटपाडी येथील लॉजवर नेऊन वारंवार जबरदस्तीनं तसेच कॉलेजमध्ये बदनामी करण्याची धमकी देऊन अल्पवयीन मुलीच्या इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध ठेवून त्या अल्पवयीन मुलीला गरोदर केले. नुकताच त्या मुलीनं बाळाला जन्म दिलाय अशी तक्रार पीडित अल्पवयीन मुलीनं दिली आहे. सदर घटनेची दखल घेऊन म्हसवड पोलिसांनी आरोपी नितीन ढेरे यास अटक करून सत्र न्यायालय वडूज इथं पोलीस रिमांडकरता हजर केले असता न्यायालयानं 4 दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेली आहे. अधिक तपास म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे करत आहेत. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.